नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपणाला माझी विनिताचं बाळ ही गूढकथा वाचून दाखवतोय. प्रसन्न जोशी या मध्यमवर्गीय माणसाला एक काय भयंकर अनुभव घ्यावा लागतो असं या कथेमध्ये मी लिहिलेलं आहे. मला वाटतं ही कथा आपल्याला आवडेल. पहाटेचे 5 वाजले होते. घड्याळाचा ठराविक आवाजातील गजर झाला तसं प्रसन्न जोशी अंथरुणातून लगबगीने उठले. झटकन गिझर लावला, तोंड धुतलं. नवऱ्याची गडबड पाहून त्यांची गरोदर पत्नी विनिताही जागी झाली आणि ती नेहमीप्रमाणे चहाची तयारी करू लागली. तोंड धुवून जोशींनी ऑफिसची कामाची कागदपत्र छोट्या बॅगेत काळजीपूर्वक ठेवली. टॉवेलची घडीही त्यात ठेवली, छोटी बॅटरी ठेवली. तोपर्यंत गिझरमधील पाणी तापलेलं होतं. जोशींनी लगबगीनं आंघोळ केली, पूजा उरकली, चहा घेतला आणि ते रोजच्याप्रमाणे मुंबईला निघाले. मुंबईतील एका खाजगी कंपनीत जोशी काम करत होते. त्यासाठी त्यांना रोज पुणे मुंबई अपडाऊन करावं लागायचं. नोकरीच्या निमित्ताने अपडाऊन करणाऱ्या हजारो प्रवाशांमध्ये उठून दिसावं असा एकही गुण त्यांच्यामध्ये दिसत नव्हता, तरी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवायची, एवढं मात्र खरं. आता तर त्यांना विशेष दक्ष राहणं भाग होतं, कारण त्यांची लाडकी पत्नी विनिता 9 महिन्यांची गरोदर होती आणि 8 दिवसांची तारीख डॉक्टरांनी दिलेली होती. रात्री लवकर या, कुठेही रेंगाळत बसू नका, हे विनिता नवऱ्याला रोज बजावून सांगायची. हे आपलं नेहमीच असं म्हणून जोशी मंद हसून पत्नीचा हा आग्रह ऐकायचे आणि बॅग घेऊन लगबगीनं स्टेशनकडे निघायचे. आजही ते घराबाहेर पडले तेव्हा पहाटे 5:50 झालेली होती. 6:05 सिंहगड एक्सप्रेस त्यांना पकडायची होती. स्टेशनपासून घर जवळच होतं. ते लगबगीने निघाले. स्टेशनचे दिवे जवळच आलेले होते. इंजिनच्या भोंग्याचे आवाज असं म्हणतात घुमत होते. जोशी सराईतपणे स्टेशनात घुसले. सिंहगड पहाटे 5:15ला स्टेशनमध्ये येऊन थांबलेली होती. गाडी सुटायला अवघे 2 मिनिटे बाकी होती. एक रूळ ओलांडून गेलं की सहजच दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर ते पोहोचू शकत होते. जोशींनी बॅग सावरत रूळ ओलांडला आणि त्या नादात रुळामध्ये पडलेली 2 लिंबही आपण ओलांडलेली आहेत हे प्रसन्न जोशी यांच्या लक्षातच आलं नाही.
ते झटकन पासधारकांच्या डब्यात आले. त्यांच्या जागा ठरलेल्या असल्यामुळं तो प्रश्नच नव्हता. ते आपल्या नेहमीच्या जागेवर बसले. एव्हा सिंहगडच्या इंजिननं आरोळी ठोकली आणि ठीक 6 वाजून 5 मिनिटांनी सिंहगड एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने रवाना झाली. त्यांना लगेच छानपैकी डुलकी लागली, पण आमलेट, कटलेट, वडापाव आणि कॉफीवाल्यांच्या आरोळ्या कुणाला झोपू द्यायला तयार नव्हत्या. जोशींचे मित्र रेगे समोरच्या बाकावर बसून पोथी वाचत होते. त्यांना डिस्टर्ब करत जोशींनी विचारलं, आज अचानक पोथी कशी काय आणली वाचायला? तेव्हा रेगे हसत म्हणाले, तशी मी नेहमीच आणतो, पण तुमचं लक्ष नसतं. काय आहे, आज अमावस्या पहाटेच लागलेली आहे, तेव्हा मी जरा जास्तच सावध असतो. अमावस्या वगैरे गोष्टीवर तुमचा विश्वास आहे का? नाही नाही, काय आहे, मी काही अनुभव घेतले. रेगे म्हणाले, मी काही अनुभव घेतले म्हणून विश्वास ठेवावा लागतो. आणि असं म्हणून ते पुन्हा पोथी वाचनात गढून गेले. दरम्यान जोशींनाही डुलकी लागली. बराच वेळानंतर गाडी थांबल्याचं त्यांना जाणवलं. डोळे किलकिले करून त्यांनी मनगटावरच्या घड्याळात पाहिलं. 8:30 वाजलेले होते. कर्जत स्टेशन आलं होतं. CSMT पर्यंत जायला अजून 2 तासांचा अवधी होता. दरम्यान गाडीतील वर्दळ वाढली होती. पासधारकांच्या डब्यातही अनेक उपरे प्रवासी दांडगाई करून घुसले होते. त्यांच्याकडे पाहून तोंड वाकडं करत जोशी कसे तरी बसून होते. थोडं खिडकीबाहेर पाहत, थोडं पेपर चाळत आणि थोडं रेगे यांच्यासमोर गप्पा मारत 2 तास कसे निघून गेले हे त्यांना कळलंच नाही. गाडी वेळेत पोचलेली पाहून प्रवाशांनी सुस्कारा टाकला. जोशी यांनी आपली बॅग आवरली आणि ते स्टेशनच्या बाहेर पडले. इकडे घरात आपलं गरोदर पोट सांभाळत विनिता घरातलं काम हळूहळू करत होती. विनिताची स्थिती अवघड असली तरी अगदी बसूनही चालणार नव्हतं. थोडा व्यायाम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. डोहाळे तर कडक लागले होते. फ्रीजमधून काढून ठेवलेला पेरू खात असतानाच दरवाजावरची बेल वाजली. विनिताने दरवाजा उघडला तर दारात सासूबाई उभ्या होत्या. पोचले बाई एकदाची, असं म्हणत सासूबाईंनी पिशव्या ठेवल्या. अगं कशी आहेस तू? खूप छान, विनिता म्लान हसून म्हणाली. डॉक्टरांनी 8 दिवसानंतरची तारीख दिलेली आहे. प्रसन्नाला सांगितलं ना लवकर घरी यायला, रजा घे म्हणलं तर हा बाबा ऐकत देखील नाही. मी त्यांना रोज घरी लवकर येण्याबाबत बजावून सांगतच असते, पण आता राहू दे, आता तू विश्रांती घे. मी आले ना आता, नातवाचं बारसं करून मगच जाईल. सासूबाईचं बोलणं ऐकून विनिताला हायसं वाटलं.
सायंकाळी 5:15ची डेक्कन चुकल्यानं जोशी अस्वस्थ झाले होते. एरवी गाडी चुकली असती तर त्यांना फार तसं वाईट वाटलं नसतं, परंतु विनितानी बजावून सांगूनही आपण आज घरी वेळेवर जाऊ शकत नाही याची जोशींना खंत होती. डेक्कन तर चुकली, प्रगती एक्सप्रेसला अजून वेळ होता. तेवढ्यात लोणच्यासाठी लिंब आणायची आहे हे विनितानं आपल्याला बजावून सांगितल्याचं त्यांना आठवलं आणि ते स्टेशनच्या बाहेर आले. बाहेर फुटपाथवर अनेक किरकोळ भाजी विक्रेते बसलेलेच होते. एका लिंब विकणाऱ्या बाईच्या चार चाकी हातगाडीसमोर जाऊन जोशी उभे राहिले. कशी दिली लिंब? 2 रुपयाला एक. बापरे, इतकी महाग? ही लिंब काय परग्रहावरनं आणलीत की काय? जोशींच्या या कुचकट बोलण्याकडं दुर्लक्ष करत ती बाई व्यापारी ढंगात म्हणाली, किती लिंब पाहिजेत तेवढी बोला. लोणच्यासाठी 50 लिंब हवी होती, पण फार जास्त पैसे घेऊ नका. बरीच घासाघीस करून जोशींनी ती लिंब घेतली आणि ते लगबगीने निघाले. पण ती लिंबवाली बाई जोशींकडे पाहून गूढपणे का हसली हे पिशवी भरून घेण्याच्या नादात प्रसन्न जोशींच्या लक्षातच आलं नाही. जोशी घरी आले तेव्हा रात्रीचे 12:30 वाजले होते. विनितानं हिरमुसल्या चेहऱ्यानं नवऱ्याकडे पाहिलं तेव्हा गाडी चुकली असं म्हणून प्रसन्न जोशींनी हातपाय धुतले. आईला आलेलं पाहून त्यांनाही हायसं वाटलं. लिंब आणलीत ना? वेणी नीट घालन विनितानं विचारलं. हो, ही काय असं म्हणून जोशीने लिंब असलेली पिशवी बॅगेबाहेर काढून ठेवली आणि विनिताला दाखवली. त्यातील लिंब पाहून विनिता चटकन म्हणाली, ही लिंब नेहमीसारखी नाही वाटत. म्हणजे? जोशींनी आश्चर्यचकित होऊन विनिताला विचारलं. दरम्यान विनिताच्या सासूबाई जाग्या झाल्या होत्या. त्यांनी विचारलं, विनिता काय झालं? अहो, यांनी येताना लिंब आणलीत लोणच्यासाठी, पण ही लिंब नेहमीसारखी वाटत नाहीत. वेडीच आहेस, सासूबाई हसून म्हणाल्या. आता तुझे दिवस भरलेत पोरी. मघाशी मळमळते म्हणून तक्रार करत होतीस ना, याच लिंबाचं सरबत देते करून, ते पी. असं म्हणून इच्छा नसताना देखील केवळ सासूबाईंच्या आग्रहाखातर विनितानं ते सरबत पिलं आणि कसानुसा चेहरा करत विचित्र नजरेनं सासूबाईंकडे पाहत ती पुन्हा झोपी गेली. पहाटे 3:45चा सुमार. प्रसन्न जोशी गाढ झोपलेले होते. एवढ्यात विनिताच्या पोटात कळा सुरू झाल्या. विनिताचं कण्हणं सुरू झालं होतं ते ऐकून सासूबाई जाग्या झाल्या. त्यांनी प्रसन्नाला उठवलं.
विनिताच्या या अवस्थेची जोशींनी तयारी करून ठेवलेलीच होती. त्यांनी चौकात पळत जाऊन रिक्षा आणली आणि थोड्याच वेळात जोशी विनिताला घेऊन डॉक्टर भावे मॅटर्निटी होममध्ये आले. त्यांनी विनिताला तपासून लगेचच ऑपरेशन टेबलवर घेतलं. पुढील 2 तास अस्वस्थपणे जोशी येरझारा घालत होते. सकाळचे 6:15 वाजले होते आणि त्याचवेळी ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडून डॉक्टर भावेबाई बाहेर आल्या आणि म्हणाल्या, जोशीजी अभिनंदन, मुलगा झालाय. दोघांची प्रकृती अगदी उत्तम आहे. रूम नंबर 30 मध्ये विनिताला ॲडमिट करण्यात आलं होतं. प्रसन्न जोशी यांनी आपल्या पत्नीचा तृप्त चेहरा पाहिला. पाळण्यातील मुलाला जवळ घेतलं. ते रडत होतं. त्याचा आवाज ऐकून सासूबाई आल्या आणि म्हणाल्या, विनिता बाळाला पाज ना. विनिता बाळाला पाजत असताना त्या दोघांकडे पाहून सासूबाईंनी अचानक पवित्रा बदलला. काहीतरी ओठातल्या ओठात पुटपुटल्या. त्यांनी एक वार विनिता आणि तिच्या नवजात बाळाकडं जळजळीत नजरेनं पाहिलं आणि त्या फणकाऱ्यानं निघून गेल्या. आईचं हे वागणं प्रसन्न जोशींना जाम खटकलं. आई बाहेर जाताच विनितानं जवळचं बाळ ढकलून दिलं आणि ती छातीवर हात ठेवून जोरजोरात कणायला लागली. 2 तासापूर्वी जन्मलेल्या बाळाचा रंगही हळूहळू काळा निळा पडत चालला. इकडे विनिता पाण्याबाहेर काढलेल्या माशाप्रमाणे बेडवर कणत होती. एका क्षणी ती बेडवर उठून बसली. भयंकर नजरेने तिनं बाळाकडे पाहिलं, शेवटचे आचके दिले आणि बेडवर कोसळली ती कायमचीच. हे पाहून प्रसन्न जोशी जीवाच्या आकांतानं ओरडले. ते ऐकून डॉक्टर भावेबाई आणि अन्य 2 नर्स पळतच आल्या. त्यांनी विनिताची नाडी तपासली आणि लुळा पडलेला हात सोडून दिला आणि सॉरी म्हणून सांगितलं. तितक्यात प्रसन्न जोशींची आई हातात बॅगा घेऊन हॉस्पिटलमध्येच येत होती. ते पाहून प्रचंड गोंधळलेले जोशी रागानं तिला म्हणाले, आई तू असं का वागलीस? तरा तरा निघून गेली काय? आता येतेस काय? तुझ्या मनात आहे तरी काय? हे ऐकून प्रसन्न जोशींची आई तोंडावर हात ठेवून म्हणाली, अरे काय बोलतोस की काय तू? मी तुझ्या घराला कुलूप पाहून थेट इकडे हॉस्पिटलमध्ये आत्ता तर तुझ्या समोर आले. हे ऐकून जोशी प्रचंड हादरले. त्या आईवर ओरडत म्हणाले, अगं जर तू आत्ताच माझ्या घरी जाऊन आली आणि आत्ताच जर हॉस्पिटलात आली असशील तर 2 दिवसापूर्वी तुझ्यासारखा चेहरा असणारी बाई जी आई म्हणून माझ्या घरात आली ती कोण आहे? जोशींच्या आईला हा प्रश्न समजलाच नाही. त्यांच्या हातातील पिशव्या गळून पडल्या होत्या. एका प्रचंड त्वेषाने आपल्या आईसारखा चेहरा असलेल्या दुसऱ्या बाईला जोशी दात ओठ खात शोधू लागले.
त्याचवेळी मॅटर्निटी हॉस्पिटलच्या टेरेसवरून सहेतुकपणे खोकण्याचा आवाज ऐकू आला म्हणून जोशींनी चमकून वर पाहिलं तर काय, मुंबई स्टेशनच्या बाहेर ज्या बाईनं जोशींना लोणच्यासाठी लिंब विकली होती तीच बाई दात विचकत दोन्ही हातात लिंब झेलत एक लिंबू झेलू बाई दोन लिंब झेलू हे गाणं म्हणत भयंकर बघून हसत होती.